हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, वर्षभरात आपण खूप सारे सण उत्सव मोठ्या आनंदात उत्साहात साजरे करतो. त्यापैकीच दरवर्षी आपण फाल्गुन पौर्णिमेला होळीचा सण साजरे करतो. तर होळीच्या सणाबद्दल सर्वांनाच माहिती आहे. होळीचा सण पहिल्या दिवशी होळीचे दहन केले जाते, दुसऱ्या दिवशी धुलीवंदन असते. होळीचा सण हा संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. वेगवेगळ्या भागांमध्ये थोड्याफार वेगवेगळ्या नावाने हा सण ओळखला जातो, वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. या निमित्ताने सगळेजण एकत्र येतात. त्यानंतर आरोळी मारणे, बोंबा ठोकत होळीचे दहन केलं जातं. त्यानंतर गडबड असते ती म्हणजे धगधगत्या होळीत नारळ टाकण्याची. होळीमध्ये नारळ अर्पण करण्याची देखील परंपरा आहे. होळीमध्ये नारळ अर्पण का केलं जातं याबद्दलची सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्यानंतर होळीची राख उचलली जाते. पण ही होळीची राख नेमकी का उचलतात, टिळा म्हणून ती कपाळी का लावतात किंवा होळीची राखेचे काय उपाय आहेत याबद्दलचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. होळीची राख उचलून आपल्याला गपचूप एका ठिकाणी ठेवायची आहे, त्यामुळे आपलं नशीब बदलायला मदत होते. तर ती माहिती देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. फाल्गुन पौर्णिमेला आपण दरवर्षी होळीचा सण साजरा करतो. होळीच्या दिवशी होळिकेचे दहन केले जाते. होळीची विधिवत पूजा केली जाते, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर होळी पेटवली जाते. आपण सर्वजण होळी जिथे पेटवली जाते तिथे जमा होतो. बऱ्याच ठिकाणी दारासमोर देखील होळी पेटवली जाते. काही काही ठिकाणी गावात एकाच ठिकाणी मोठी होळी पेटवली जाते. तर जशी प्रथा परंपरा असेल त्याप्रमाणे गावोगावी होळी पेटवण्याची पद्धत असते. होळी पेटल्यानंतर तिची जी राख तयार होते ती होळीची राख म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असं देखील म्हटलं जातं की शनीची महादशा असेल किंवा मग राहुकेतूची पीडा असेल, आपण मुठभर होळीची राख उचलून ती जर शिवलिंगावर लावली तर त्यामुळे सर्व अडचणी दूर होतात. वैवाहिक आयुष्यात काही अडचणी असतील, चढउतार सुरू असतील, नवरा बायकोंचं जमत नसेल किंवा नोकरीमध्ये काही अडथळे येत असतील तर अशा प्रकारे होळीची राख जेव्हा शांत होते, थंड होते, थंड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जिथे तुम्ही होळी पेटवली असते त्या ठिकाणी जाऊन ती राख उचलून जर शिवलिंगावरती लावली तर त्यामुळे या सर्व अडचणी नक्कीच दूर होतात. होळीचं दहन संध्याकाळी केलं जातं, त्यामुळे तेही राख गरम असते. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही जिथे होळी पेटवलेली असते त्या ठिकाणी जायचं. तिथून तुम्ही एक मूठभर होळीची जी राख असते ती घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती राख तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये म्हणजे वाटीमध्ये ठेवायची आणि घरामध्ये ती राख ठेवून दिली की त्यामुळे आपल्या घरातील सर्व जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती ऊर्जा ती राख शोषून घेण्याचं काम करत असते. घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा, काही बाधा झालेली असेल, घराला नजरदोष असेल तर ती सर्व त्या राखेमुळं दूर होतात. आणि देवी लक्ष्मी जर तुमच्यावर नाराज असेल तर ती देखील या राख आपल्या घरात आणण्यामुळे प्रसन्न होत असते, कारण ही राख म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आशीर्वादच असतो. होळीच्या राखेचे अनेक प्रकारचे उपाय केले जातात. त्यापैकीच एक उपाय म्हणजे जी होळीची राख असते तिथून आपण थोडीशी होळीची राख घरी आणायची आणि तुमच्याकडे जर तांब्याची 7 नाणे असतील तर ती नाण्यांसह एक लाल रंगाच्या कापडात ती राख जर बांधून ठेवली आणि ती राख बांधून लाल रंगाचा कपडा घ्यायचा, कपडा स्वच्छ असला पाहिजे, त्या कापडात बांधून ती लाल रंगाचं कापड ते 7 नाण्यांसह तिजोरीत ठेवायचं आहे. तिजोरीत ठेवल्यामुळे घरात कधीही धनधान्याची कमी पडत नाही. देवी लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहतो. त्यामुळे आर्थिक वृद्धीसाठी तुम्ही असा एक उपाय नक्कीच करू शकता. आर्थिक वृद्धीसाठी ही जी होळीची राख असते ती म्हणजे एक वरदानच ठरत असते. एवढंच नाही तर घरावरती काही वाईट प्रवृत्तींचा नजरा असतील, नजरदोष लागलेला असते तर त्या दूर पळवून लावण्यासाठी देखील ही राख खूप फायद्याची असते. त्यामुळे होळीची राख म्हणजे अशी तशी समजायची नाही. होळीची राख नक्की उचलून दुसऱ्या दिवशी आपल्या घरी आणायची, आपल्या कपाळावरती लावायची, घरातील देखील सर्व सदस्यांच्या कपाळावरती होळीची राख लावायची. त्यामुळे एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल, चिडचिडेपणा करत असतील, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात आर्थिक संकट एकामागून एक सुरू असतील तर त्यासाठी ही होळीची राख खूप फायद्याची ठरत असते. पण तुमच्या मनात प्रश्न नक्कीच तयार झाला असेल की होळीचं दहन तर संध्याकाळी केलं जातं, मग ही होळीची राख नक्की घरी आपण कधी आणायची? होलिका दहन झालं की त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे धुळवड आपण ज्याला म्हणतो, धुलीवंदनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर ही राख घरामध्ये आणायची आणि ती राख आणल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ आणि राई मिसळून ती राख घरात एखाद्या ठिकाणी तुम्ही गुपचूप ठेवून द्यायची, का तिथं कोणाचीही नजर पडणार नाही. एखाद्या वाटीत म्हणा, डिशमध्ये ती राख तुम्ही ठेवायची आणि गुप्त ठिकाणी ही राख ठेवून द्यायची. त्यामुळे तुमच्या घरातील ज्या काही वाईट प्रवृत्ती असतील, वाईट शक्तींनी तुमच्या घरात प्रवेश केलेला असेल तर त्या सर्व वाईट शक्ती घराबाहेर काढायला ही राख मदत करते. अलक्ष्मीने जरी तुमच्या घरात प्रवेश केलेला असेल तर ही राख या सर्व वाईट शक्ती नाहीसं करायला मदत करते आणि देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये हसत हसत प्रवेश करते. एखादी व्यक्ती जर सतत आजारी राहत असेल किंवा घरातील कोणताही सदस्य एक झाला की एक आजारी पडतोय तर तुम्ही होळीच्या राखेचा आणखी एक उपाय करू शकता. ही राख घरात आणल्यानंतर तुम्ही एखाद्या डबीत ती भरून ठेवायची आणि साधारणतः महिनाभर जी व्यक्ती सतत आजारी पडते त्या व्यक्तीच्या कपाळावरती ही राख लावायची किंवा घरातील प्रत्येक सदस्याने जरी दररोज या राखेचा टिळा लावला तर त्याचे परिणाम आपल्याला लगेच दिसू लागतील. नवग्रहांचे दुष्परिणाम टाळण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात होळीची राख मिसळून मग आंघोळ करायची. त्यामुळे आपल्याला आर्थिक फायदा होतोच, त्याबरोबर शारीरिक फायदा देखील होतो. आणि अशा प्रकारे कोणी घरात जर आजारी पडत राहत असेल तर त्यांचा आजारपण देखील ही राख नक्की दूर करते. तुमच्या घरात सुखशांती नांदत नसेल तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे थोडी राख घरी आणणार तुम्ही, त्यापैकी थोडीशी राख घ्यायची आणि घराच्या एका कोपऱ्यामध्ये, शक्यतो पूर्व दिशेच्या कोपऱ्यात ही राख तुम्ही तळहातावरती घ्यायची आणि तिच्यावरती फुंकर मारायची. म्हणजे घराच्या एका कोपऱ्यात तुम्हाला ही राख उडवायची आहे. आणि हा उपाय सकाळी लवकर करायचा, आंघोळ करायची, राख घेऊन यायची आणि लगेच हा उपाय करायचा आहे. फक्त हा उपाय करताना एका गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे की कोणीही हा उपाय करताना तुम्हाला बघणार नाही. गपचूप तुम्ही हा उपाय तुम्ही किचनमध्ये केला तरी चालेल, देवघरात केला तरी चालेल, फक्त तुमच्यावर कोणाची नजर पडणार नाही एवढी काळजी घ्यायची. हा उपाय केल्यामुळे घरात सुखशांती नांदेल. घरात जर सतत वादविवाद होत राहत असतील, क्लेश होत राहत असतील, भांडणतंडा होत असेल तर या उपायामुळे गृहक्लेश दूर होताच, त्याबरोबर घरातील सदस्यांमध्ये मतभेद झालेले असतील तर ते मतभेद देखील या उपायामुळे दूर होतात. तर असे खूप सारे राखेचे उपाय आहेत. जशी तुमची समस्या असेल त्याप्रमाणे तुम्ही या होळीच्या राखेचे उपाय करायचे आहे. फक्त तुम्ही कुठे चालला आहात, राख कशासाठी आणलेली आहे याच्याबद्दल कोणालाही माहिती द्यायची नाही. उपाय करताना देखील कोणाचीही नजर आपल्यावर पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची. म्हणजे तिजोरीत ठेवण्याचा उपाय असेल, तांब्याची नाणी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक एक रुपयाचे आपले जे रेग्युलर नाणे आहे ते ठेवू शकता, 10-10 रुपयाचे नाणे ठेवू शकता. तर आजकाल तर तांब्याचे नाणे भेटणं अशक्य आहे, त्यामुळे तुम्ही साधे नाणे ठेवू शकता. तो उपाय करताना घरात राख उडवायची असेल, गुप्त ठिकाणी ती ठेवायची असेल तर हे उपाय करताना शक्यतो कोणाची नजर तुमच्यावर पडणार नाही एवढीच काळजी घ्या. तर अशा पद्धतीने होळीच्या राखेचे खूप सारे उपाय आहेत. जशी समस्या असेल तसा तुम्ही उपाय करा, नक्कीच ही राख तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद ठरेल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी संकट दूर व्हायला मदत होईल. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.